NSSच्या वतीनं, आपल्या NSS विभागाच्या वतीनं आयोजित या साप्ताहिक शिबिरामध्ये बौद्धिक सत्रामध्ये आजचे प्रमुख वक्ते डॉक्टर गंगाधर देशमुख सर, अंजली रोयलावार मॅडम आणि गोविंद रामदिनेवार सर या सर्वांचं प्रथम मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. व्यक्तिमत्व विकासाचे विविध पैलू जे त्यांनी आपल्या मनोगतातून देशमुख सरांनी प्रतिपादन केले, आहार, शरीर सुदृढता, त्याच्यानंतर मन, बुद्धी अशा प्रकारचा प्रवास व्यक्तिमत्वाचा कसा असतो हे प्रश्नोत्तररूपी चर्चेचा संदर्भ देऊन त्यांनी प्रतिपादन केलं. रोयलावार मॅडम यांनी वनस्पतीचं महत्त्व म्हणजे आपल्या मानवी आयुष्यामध्ये, जीवनामध्ये नैसर्गिक घटक जे आहेत, हे वनस्पती जे आहे, त्या वनस्पतीचं ॲप्लिकेशन कशा प्रकारचं आहे, महत्त्व काय आहे, या पद्धतीच्या विचार त्यासंबंधी मार्गदर्शन आपल्याला मनोगतातून केलं. आणि सर्वात महत्त्वाचं, जे खऱ्या अर्थानं आजचे अध्यक्ष होते आणि अचूकपणे विद्यार्थ्यांना काय भावतंय हे ओळखून तशा प्रकारच्या कवितेवर त्यांनी इथं जे भाष्य केले ते रामदिनेवार सर. उपस्थित सर्व प्राध्यापक वृंद, बंधूंनो आणि भगिनींनो, समाधान याचं वाटतंय की आता आम्ही 50शी क्रॉस केलेलो आहोत, मी आणि भडके सर. 50शीकडे वाटचाल करत असलेले रामदिनेवार सर आणि 40च्याही आतले असलेली नवीन टीम आमची, मग ते रोयलावार मॅडम असतील, देशमुख सर असतील, थावरे सर असतील, कदम सर असतील, कुलकर्णी मॅडम असतील, पस्तापुरे सर असतील, नवीन टीमसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तयार होत आहे. याचं मला मनस्वी प्राचार्य या नात्यानं म्हणजे समाधान लाभतंय आणि त्या सर्वांचं कौतुकही करावंसं वाटतंय. कारण इथं येऊन बोलणं खरंच सोपं नसतंय, हे तुम्हाला अनुभवत असताल आता तुम्ही. इथं येऊन 1 मिनिट जर बोलायचं असेल तर त्या 1 मिनिट बोलण्यासाठी किती तयारी करावी लागते हे केव्हा समजतं तुम्हाला, जेव्हा इथं येऊन तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करताल. तर त्या अर्थानं मला ही सर्व नवीन टीम आमची खूप चांगल्या पद्धतीनं तयार होत आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तुम्ही तयार होत आहात, हे अतिशय महत्त्वाचं वाटतंय मला, छान वाटतंय, समाधान वाटतंय.
व्यक्तिमत्व विकासासंबंधी खूप पैलू त्यांनी सांगितले. एका शब्दामध्ये व्यक्तिमत्व विकासाचा जर गूढ काय आहे, रहस्य काय आहे, ते जर प्रतिपादन करावायचं असेल तर तुमचा छंद हा तुमचा प्रोफेशन बनला पाहिजे. तुम्हाला जे आवडतंय त्याच्यामध्ये तुम्ही व्यक्तिमत्व विकासासाठी कंबर कसली पाहिजे, म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व नक्कीच बहारदार आणि अनुकरणीय आणि म्हणजे काय म्हणता येईल त्याला, चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व तुमचं विकसित होण्यास मदत होते. अनेक उदाहरणं सरांनी दिलेली आहेत. आपलं होतं काय, एखादा मोटिवेशनल स्पीकर येतो, एखादा इंजिनियर एखादा इथं येऊन बोलला तुम्हाला की तो इंजिनियर कसा बनला आहे, तर तुमच्या मनामध्ये मग फक्त आणि फक्त इंजिनियर बनण्याचंच स्वप्न तुमच्या मनामध्ये निर्माण होतं. एखादा डॉक्टर येऊन तो डॉक्टर कसा बनला आहे हे जर त्यांनी इथं स्पीच दिलं तर मग तुमचं लगेच इंजिनियरचं स्वप्न बाजूला पडतं आणि डॉक्टर बनण्याचं स्वप्न तुमचं निर्माण होतं मनामध्ये त्या क्षणापुरतं. तो त्यांनी तितक्या पोटतिडकीनं सांगितलेलं असतं त्या वक्त्यांनी की तुम्ही ते भारावून जाता. आम्ही एखाद्या तहसीलदारचं इथं व्याख्यान ठेवलं, कलेक्टरचं व्याख्यान ठेवलं, अन्य कोणत्याही क्षेत्रातलं एखाद्या उद्योगपतीचं, एखाद्या उद्योजकाचं व्याख्यान ठेवलं, तर त्यावेळी होतं काय की तुमचं चंचल मन प्रत्येक वेळी प्रत्येक वक्त्याचं प्रत्येक मत ऐकून घेतं आणि त्यानुसार आपल्या व्यक्तिमत्वाच्या पैलूविषयी असं झिगझॅग कर्व घेतं. व्यक्ती हा झिगझॅग पद्धतीनं कर्व घेतं. इंजिनियरचं व्याख्यान ऐकलं इंजिनियर व्हावं वाटणं, कलेक्टरचं व्याख्यान ऐकलं कलेक्टर व्हावं वाटणं, तहसीलदारचं व्याख्यान ऐकलं तहसीलदार व्हावं वाटणं, एखाद्या आदर्श शिक्षकाचं व्याख्यान ऐकलं आदर्श शिक्षक व्हावं वाटणं. असं नसतं विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या अंतर्मनाला विचारा, तुम्ही तुमच्या आंतरिक मनाला विचारा की तुम्हाला काय आवडतं आहे, आणि मग तो छंद जर तुमचा लक्षात घेतला लहानपणापासूनचा आवडीचा छंद, म्हणजे छंद हा आवडीचाच असतो, म्हणजे तो छंद लक्षात घेऊन त्या दिशेनं मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर तुमचं व्यक्तिमत्व नक्कीच चांगल्या पद्धतीनं फुलून जाईल. आपण जे उदाहरणं पाहतो की सचिन तेंडुलकर 10वी फेल, परंतु टॉपचा भारतरत्न पर्यंत पोहोचलेला एक अव्वल दर्जाचा फलंदाज, ज्याला अनेक म्हणजे गोलंदाजाची झोप उडवली. लता मंगेशकरचं उदाहरण, किंवा सरांनी सांगितल्याप्रमाणे तारे जमीन पर तुम्ही चित्रपट पाहिला, आणखीन कोणता आमिर खानचाच तो थ्री इडियट्स चित्रपट पाहिला, की जे आवडतंय त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्याचं अनुकरण नको. महत्वाचा मुद्दा शेवटी जो मांडला देशमुख सरांनी, अनुकरण किंवा कॉपी नाही, तर आपल्याला जे आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करला. बॉटनीचं महत्त्व सांगत असतानाही अनेक पैलू सांगितले. विद्यार्थी मित्रांनो, आता उन्हाळा येतो आहे, उन्हाळ्यामध्ये विविध प्रकारची फळं आपण घरी आणतो. टरबूज असेल, खरबूज असेल, वेगवेगळी फळं आणतो. बॉटनीमध्येच एक अशी कन्सेप्ट आहे, सीड बॉल्स कल्पना. सीड बॉल्स लक्षात येतं का मी काय म्हणतो ते, की आपण घरी आणलेलं टरबूज खाल्ल्यानंतर टरबुजाचे जे बिया आहेत किंवा कुठल्याही फळाचे जे बिया आहेत, छोट्या छोट्या बिया, त्या बिया वाळवायच्या. त्या बिया वाळवायच्या. वाळवल्यानंतर त्याला त्या मला वाटतं माती किंवा पीठ घेऊन त्या मातीच्या पिठाचा एक कणकीचा गोळा करायचा आणि त्याच्यामध्ये ते वाळलेल्या बिया टोबायच्या आणि तो बॉल, सीडचा बॉल, वेगवेगळ्या बियांच्या सीडचा बॉल तयार करायचा. तो बॉल चांगल्या पद्धतीने वाळवायचा आणि जेव्हा पावसाळा सुरू होईल, पावसाळ्याच्या आगमनाच्या अगोदर ते बॉल असे रानावनात जिथं अशी मोकळी जागा आहे तिथं फेकून द्यायचे. आणि मग निसर्ग एकमेव अशी शक्ती आहे की जी तुम्हाला दसपटीनं म्हणजे हे देते, काय म्हणता येईल त्याला, परतफेड करते. कुठलीही बँक करत नाही तेवढी. जेवढा निसर्ग तुम्हाला भरभरून देतोय, निसर्गाच्या नियमाच्या पद्धतीनं जर तुम्ही गेलात तर निसर्ग जेवढं तुम्हाला भरभरून देतोय तितकं कुठलीही बँक, कुठलीही पतसंस्था, कुठलाही सावकार हा तेवढी परतफेड देत नाही, तितकं तुम्हाला निसर्ग देतो. आणि मुळातच आपलं जीवनच निसर्गावर अवलंबून आहे. तर ही सीड बॉल्स कल्पना म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर किंवा पहिला पाऊस पडल्यानंतर रानावनामध्ये असं फेकून द्यायची. प्रचंड अशा प्रकारचं पीक येतं. आणि तुम्हाला माहित आहे की फळामध्ये सी जीवनसत्व असतं जवळपास सर्व, आणि ते सी जीवनसत्व आपल्या शरीराला, आपल्या आरोग्याला किती आवश्यक आहे. आरोग्य हाही एक व्यक्तिमत्व विकासाचाच भाग आहे. आपलं सुदृढ शरीर असणं हाही एक पैलू आहे अनेक पैलूपैकी. त्याच्यामुळे आपलं आरोग्य हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि ही फळफळावळं जी आहेत ती आपल्यासाठी, समाजासाठी एक चांगलं वरदान ठरू शकतं. अशा वेगवेगळ्या बाबी आहेत. तर या पद्धतीनं आपल्याला ह्या NSSच्या माध्यमातून हेच तर शिकायचं वेगवेगळ्या गोष्टी. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये असताना की डिसिप्लिनमध्ये असणं फार गरजेचं आहे, शिस्तीत असणं फार गरजेचं आहे. विद्यार्थी दशेतच नाही तर अख्ख्या आयुष्यामध्ये आपण डिसिप्लिनमध्ये असणं गरजेचं आहे. राग मानू नका, परंतु काही मी बेशिस्तीच्या तुमच्या उदाहरणं इथं देतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म आपली संकल्पना आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. ताटामध्ये अन्न अजिबात टाकता कामा नये, अजिबात टाकता कामा नये. जेवढं आपल्या गरजेचं आहे तेवढंच अन्न घ्यायचं. ही आमच्या घरात आमच्या आईपासून रुजवलेला संस्कार आहे. माझ्या घरात मीच काय कोणीच एक भाताचा शीत सुद्धा ताटामध्ये सापडणार नाही. कधीही तुम्ही अवलोकन करा, कधीही.
आजकाल प्रेस्टीज इश्यू इतके विचित्रपणाचे आहेत की ताटात जर काही नाही टाकून उठलं तर तो खादाड आहे अशा प्रकारचं सुद्धा अन्वयार्थ चुकीचा काढून म्हणजे त्याला नाव ठेवलं जातं. हे फार फार चुकीच्या कन्सेप्ट, नॅरेटिव्ह इतके चुकीचे आमच्या मनावर बिंबवले जातात की काहीतरी टाकलं पाहिजे. अजिबात नाही. अन्न आहे, पूर्ण ब्रह्म आहे, त्याच्यामध्ये आम्ही संस्कृती पाहतो, त्याच्यामध्ये ईश्वर पाहतो. आता आपल्या त्या तिथं पडलेल्या ताटामध्ये कितीतरी अन्न आहे. आता हे मी इथं कसं बसून पाहू शकलो? तिथं कावळे बघा, तिथं कावळे बघा, त्या अन्नाचे तुकडे उचलून सगळ्या कॅम्पसमध्ये पसरवत आहेत. सगळ्या कॅम्पसमध्ये तिथले द्रोण उतरून सगळ्या कॅम्पसमध्ये ते पसरवत आहेत. एकच चूक आहे तुमची. मी पहिल्या दिवशी सांगितलं की तिच्यावर दगड तरी ठेवा, काहीतरी ठेवा, बरोबर आहे. आज त्याच्यावर आता तुम्ही 60-70 विद्यार्थी आहात ऑन रेकॉर्ड तरी, इथं तरी 50-60 आहेत, आता 50च्या जवळपास विद्यार्थी आहेत. तुमच्या 50 जणांपैकी एकाच्याही हे का लक्षात येऊ नये की ते जर तसंच ठेवलं तर ते या पद्धतीनं ते वाऱ्यानं असेल, त्या कावळ्याच्या रूपाने असेल, ते इकडं तिकडं पसरून जाईल आणि या पद्धतीनं मग तुमच्या त्या स्वच्छतेला अर्थ काय? सकाळी आम्ही साफसफाई केली म्हणलं, हे बघा आता किती तुमच्या आजूबाजूला किती पडलेलं आहे. हे तुम्ही बसणारं सभागृह आहे, तिथं कागद पडतोच कसा, तो पडतोच कसा ती चिठ्ठी. हे कशाची लक्षणे आहेत? आपण इनडिसिप्लिनमध्ये असल्याची, आपण बेशिस्तीमध्ये असल्याची. राग मानू नका, परंतु आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी शिकायच्या असतात. खूप छोट्या छोट्या गोष्टी ह्या म्हणजे आपल्याला शिकण्यासारख्या असतात आणि ज्या आपल्या व्यक्तिमत्व विकासाला पूरक ठरणाऱ्या असतात. त्याच्यामुळे डिसिप्लिनमध्ये राहा. पहिल्या दिवशी सांगितलं सगळ्यांकडे I card पाहिजे. किती जणांकडे I card आहे? 4-5 मुलीकडे दिसतंय, 8-10 मुलीकडं. मुलांकडं किती दिसतंय? का नाहीये, का नाहीये, का नाहीये? कारण आपल्याला गांभीर्यच नाहीये, आपल्याला त्याचं गांभीर्यच नाहीये. तर मला हेच सांगायचंय की व्यक्तिमत्व विकासाच्या अनुषंगानं अनेक पैलू शिकण्यासारखे आहेत. ते शिकण्याचंच हे प्रशिक्षण केंद्र आहे NSSचा कॅम्प. म्हणजे आज तुम्ही वेगवेगळ्या करताय, खूप छान करताय, तुम्ही वेगवेगळ्या कमिट्या केलेल्या आहेत, तुम्ही संचालन करताय, तुम्ही आभार करताय, नियोजन करताय, चांगल्या पद्धतीने करत आहात. परंतु अशा ज्या काही ज्या गोष्टी कदाचित तुमच्या लक्षात आल्या नसतील, सांगितल्यानंतर तरी ॲटलिस्ट लक्षात आल्यानंतर ह्या चुका पुन्हा होणार नाहीत याची आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. ही ट्रेनिंग आहे. मी 100% म्हणजे काय म्हणता येईल त्याला, चूक होणारच नाही असं नसतं. परिपूर्ण कोणीच नसतो. माणूस हा अपूर्ण आहे. अपूर्णतेकडून पूर्णत्वाकडे जाण्यासाठीची वाटचाल करण्यासाठीच जे प्रयत्न आहेत त्यालाच तर जीवन म्हणायचं. प्रयत्नाचा दर्जा सतत उंचावत ठेवणे तोच व्यक्तिमत्व विकासाचा भाग आहे. अमुक एक ठिकाणी यश संपादन झालं म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व संपलं असं नाही. तुम्हाला एखादी चांगली नोकरी मिळाली, तुमचं तिथं स्टॉप झालं असं नाही. तुम्ही एखाद्या उद्योगात चांगल्या पद्धतीनं सेटल झालात, तुमचं व्यक्तिमत्व थांबलं असं नाही, तिथून अजून पुढे काय करायचंय हे आयुष्याच्या अखेरपर्यंत, शेवटपर्यंतचा प्रवास असतो. आज व्यक्तिमत्वाचा विकास झाला आणि इथं थांबलो असं होत नसतं. ही शेवटपर्यंत चालणारी प्रक्रिया आहे. प्रक्रिया, प्रोसेस ज्याला इंग्रजी मध्ये म्हणतात. प्रोसेस म्हणजे सतत चालणारी असते, क्रिया नाही, प्रक्रिया आहे. क्रिया ही एखादी क्रिया संपली की ती संपली, तसं नाही, ही प्रोसेस आहे. तर ही प्रोसेस समजून घ्या. हे खूप खूप सुवर्ण संधी आहे ही की आपल्याला आपल्याला अनेक सकारात्मक सवयी लावण्याची एक चांगली संधी म्हणजे NSSचं व्यासपीठ आहे. हे तुम्ही लक्षात घ्या आणि तुमचं आकार द्या, तुमच्या जीवनाला, तुमच्या आयुष्याला आकार द्या. आणि जितके आमचे विद्यार्थी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं चांगल्या पदावर जातील, चांगले एक नागरिक बनतील, ते आमचं यश आहे. ते ह्या महाविद्यालयाचं, महाविद्यालयाच्या प्रत्येक घटकाचं, सर्व प्राध्यापक वृंदाचं यश आहे. आणि मला वाटतंय हे त्यातून आम्हाला जे मिळणारं समाधान आहे त्याची बरोबरी आमच्या पगारीशी होऊ शकत नाही, कशाशीच होऊ शकत नाही. आणि म्हणून आम्हाला पगार तर शासन देतच आहे महिन्याला, परंतु ते समाधान तुमच्या म्हणजे कर्तृत्वातूनच मिळणार आहे. आणि म्हणून मी तुमच्याकडून अशी अपेक्षा करतो की तुम्ही डिसिप्लिनमध्ये राहाल, शिस्तीत राहाल, अन्न टाकणार नाही, अन्नाची नासाडी करणार नाही. आज कितीतरी म्हणजे कुपोषणाचे बळी कितीतरी ठरतायत हे लक्षात घ्या. मोठ्या मोठ्या सिटीमध्ये काही प्रोजेक्ट आहेत असे जे एखाद्या हॉटेलमध्ये उरलेलं अन्न लगे कुपोषित वस्तीकडे नेऊन पाठवण्याचे प्रकल्प काही जण समाजसेवक, समाजसुधारक घेत आहेत. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी शिका, चांगल्या शिका, त्याच्यात ट्रेंड व्हा, चांगल्या पद्धतीनं म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चांगल्या पद्धतीनं सर्व चांगल्या गोष्टीचं अनुकरण करा. तुमचं खूप तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. याच्यानंतर एवढीच जर विद्यार्थी संख्या, थोडं पिरियडला एकही विद्यार्थी दिसत नाही, किती 5 विद्यार्थी 10 विद्यार्थी सुद्धा दिसत नाही, फार शोकांतिक आहे. तर या तिथं या हे जसं आहे तसंच तोही व्यक्तिमत्व विकासाचाच पैलू आहे. परीक्षा असेल, अभ्यासक्रम असेल, अभ्यासक्रम समजून घेणं असेल, ह्या सर्व बाबी अतिशय महत्त्वाच्या आहेत. हे वेगवेगळे पार्ट्स आहेत, हे वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहेत, वेगवेगळे टप्पे आहेत, वेगवेगळे घटक आहेत जे तुमच्यासाठीच आहेत. तुमच्यासाठीच शासन आम्हाला एवढ्या भल्या मोठ्या पगारी देतं, समाजाचे डोळे विस्फारून जावे इतक्या पगारी. आणि जर आम्हाला शिकवायला विद्यार्थी नसेल, फार तुळतुळ वाटतं, फार फार बेकार वाटतं, फार वाईट वाटतं. त्याच्यामुळं तासिका अटेंड करा, लक्षात घ्या, तुमच्यासाठी आहे सर्व. आणि या पद्धतीनं मला वाटतंय मला जे म्हणायचं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल, कारण तुम्ही सुज्ञ आहात, हुशार आहात, बुद्धिवान आहात, टॅलेंट आहात. हां, आणखी बरेच पैलू, बरेच म्हणजे विशेषण तुम्हाला लागू पडतात. हां, आज्ञाधारक आहात, शिस्तीतले विद्यार्थी आहात, बरोबर आहे. फक्त आमचा अपेक्षा भंग होऊ देऊ नका, या पद्धतीनं करा. बेस्ट लक तुमच्या भविष्यासाठी. एवढं बोलतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.